Achalpur शहरात दरवर्षी माळी पौर्णिमेनिमित्त साजरी होणारी एक ऐतिहासिक आणि भक्तिपूर्ण परंपरा यंदाही भाविकांच्या प्रचंड श्रद्धेने आणि उत्साहात पार पडली. जीवनपुरा येथील श्री बालाजी मंदिरापासून बिच्छन नदीपर्यंत तब्बल 1 किलोमीटरचे लोटांगण घालत 46 भाविकांनी आपली भक्ती अर्पण केली आहे. Achalpur विदर्भातील एक शांत पवित्र शहर, पण आज पहाटेपासून इथे काहीतरी वेगळेच घडत होते. गोविंदा गोविंदा या गजराने संपूर्ण जीवनपुरा परिसर दुमदुमला होता. श्री बालाजी मंदिराच्या पायऱ्यापासून सुरू झालेला तो भक्ती प्रवास थेट बिच्छन नदीच्या पात्रापर्यंत लोटांगण करत नतमस्तक होत केला गेला. ही केवळ श्रद्धा नाही, ही आहे 500 वर्षाची अखंड भक्ती परंपरा, जी पिढ्यानपिढ्या चालत आहे. जीवनपुरा भागात दरवर्षी माळी पौर्णिमेला ही परंपरा जपली जाते. डोळ्यात श्रद्धा, ओठावर जप आणि मनात विश्वास घेऊन यंदाही 46 भाविकांनी आपल्या शरीरावर भक्तीचा वारसा झेलला. सुमारे 1 किलोमीटर अंतर अंगावर काटा आणणाऱ्या भक्तिभावाने पार केलं. या भक्तीत सहभागी होते वयोवृद्ध, युवक आणि अगदी तरुणही. कोणतीही अपेक्षा नाही, प्रसिद्धी नाही, फक्त एकच उद्देश, आपल्या आराध्य देव श्री बालाजीच्या चरणी नतमस्तक होणे. News Xpress साठी अचलपूरवरून अझरुद्दीन यांची बातमी.